दुष्काळी स्थितीमुळे बीड जिल्ह्यातील एक एक प्रकल्प कोरडा पडत असताना बीडजवळील ऐतिहासिक खजाना विहीर देखील याला अपवाद राहिलेली नाहीये. या विहिरीतील पाणी शक्यतो कधी आटत नव्हतं, परंतु या भीषण दुष्काळामुळे हे पाणी देखील आता तळाला गेल्याचं सध्या दिसतंय. या काळात या विहिरीची स्वच्छता करणं गरजेचं असताना प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय आणि याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
भीर या शब्दाचा अपभ्रंश होऊन बीड हे नाव पडले. भीर म्हणजे पाणी, पाण्याचा स्रोत असं एकंदरीतच बीडची ओळख जुन्या काळात होती, परंतु आता याच्या अगदी विपरीत परिस्थिती आपल्याला सध्या बीड जिल्ह्यात पाहायला मिळते. बीड जिल्ह्यात सततच्या दुष्काळामुळे आता पाणीसाठे कोरडे पडले आहेत. बीडजवळ निजाम काळात जी खजाना विहीर बांधली होती ती विहीर देखील आता आपल्याला कोरडी ठाक पडल्याचे पाहायला मिळते. हा जो पाण्याचा स्रोत होता या पाण्याच्या स्रोतावरच बीडकरांची त्या काळी तहान भागत होती. याबरोबरच या परिसरात जी शेती आहे ती देखील सिंचनाखाली येत होती. त्या काळी जो महसूल एकत्र व्हायचा तो एकत्र झालेला महसूल ह्या विहिरीसाठी खर्च केला होता. त्या काळी या महसुलाला खजाना म्हणायचे. तो खजाना या विहिरीसाठी, या पाण्यासाठी खर्च केला होता, म्हणून या विहिरीला खजाना विहीर असं नाव पडलं होतं. परंतु बीडकरांसाठीचा हा खजाना आता जवळपास आटल्याचा दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी स्वच्छता देखील करण्यात आलेली नाही. प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष या विहिरीकडे झाल्याचे पाहायला मिळते. या ठिकाणी आता जे पाणी साठा कमी झालाय त्या काळात या ठिकाणचा गाळ देखील काढला जायला पाहिजे, परंतु त्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. एकंदरीतच प्रशासनाचे हे दुर्लक्ष इतिहासप्रेमींना देखील संताप आणणारे आहे. हा जो खजाना आहे तो जतन करण्याचा आणि संवर्धन करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. तसेच या पाण्याचा उपयोग परिसरातील शेतीसाठी देखील होणं गरजेचं आहे, परंतु असे होताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे. पुढारी न्यूजसाठी बीडवरून उदय नागरगोजे.